ज्या महाराष्ट्रानं देशाला 3 स्तरीय पंचायत राज व्यवस्था दिली, त्याच महाराष्ट्रातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांचा गाडा गेल्या 3 वर्षात लोकप्रतिनिधींशिवाय चालवला जातोय. जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्यांची मुदत संपून 3 वर्ष उलटली आहेत. ग्रामपंचायत वगळता दोन्ही व्यवस्थांवर सध्या प्रशासक राज आहे. ओबीसी आरक्षण आणि प्रभाग रचनेच्या मुद्द्यांवरून न्याय प्रक्रियेत या निवडणुकांचं भवितव्य अडकलंय. चालू वर्षात तरी या निवडणुका होणार का, याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलंय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमधील लोकप्रतिनिधींची म्हणजे सदस्यांची मुदत संपून आता 3 वर्ष झाली आहेत. काही महानगरपालिकांवर गेल्या 5 वर्षांपासून तर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवर 3 वर्षांपासून प्रशासक राज आहे. पंचायत राज व्यवस्थेचा संपूर्ण कारभार सध्या प्रशासनाच्या हातात आहे. वास्तविक आपापल्या मतदारसंघातील समस्या आणि प्रश्न शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम लोकप्रतिनिधी करतात. पण ओबीसी आरक्षण आणि प्रभाग रचनेच्या मुद्द्यावरून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न्यायालयीन कचाट्यात अडकल्या आहेत. त्यानंतर न्यायालयात तारीख पे तारीख सुरू आहे. विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असा अंदाज बांधून इच्छुकांनी तयारी केली होती, पण तो अंदाज फोल ठरला. सुनावणीची तारीख आता मे महिन्यातील आहे. त्या तारखेला जरी निकाल लागला तरी तोंडावर पावसाळा आहे. त्यामुळं सप्टेंबर 2025 पर्यंत तरी या निवडणुका होण्याची शक्यता नाही. न्यायालयानं निवडणूक घेण्यास परवानगी दिल्यानंतर मतदार यादी आणि प्रभाग रचना याबाबतची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी काही कालावधी लागेल. त्यामुळं ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत तरी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका होण्याची शक्यता नाही. ज्या महाराष्ट्रानं त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था संपूर्ण देशाला दिली, त्याच महाराष्ट्रात ग्रामीण भागातील अर्थकारण आणि सत्ताकारण सरकारी बाबूंच्या हातात आहे. जिल्हा परिषदेची ओळख तर मिनी मंत्रालय अशी आहे, पण या मिनी मंत्रालयाचा कारभार प्रशासकांच्या हाती आहे. त्यामुळं काही अधिकाऱ्यांचा हम करेसो कायदा असा कारभार सुरू आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन या 2 चाकांवर गावगाडा चालतो. पण गेल्या 3 वर्षाहून अधिक काळ निवडणुकाच झाल्या नसल्यानं सगळा गाडा एका चाकावर सुरू आहे.